नमस्कार सर्वांना, Sarika Kanchanच्या अ, दुनियेमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आम्ही या चॅनलवर आमच्या दोघींच्या लाईफमधल्या अ, गोष्टी शेअर करत असतो. हे नवीन सबस्क्रायबरसाठी आहे, जुन्यांना तर माहितीच आहे. पण आम्ही दोघी अ, सवती सवतींची लाईफ कशी आहे हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. अर्थातच ज्यांना बघायला आवडतं त्यांच्यासाठी आहे हे, बरं का, नाहीतर दुसरे परत अजून म्हणणार की तुमच्याकडनं काय आदर्श घ्यायचा आहे. तर आज आमच्या घरी अ, गौरी विसर्जन आहे, अ, गौरी पूजनचा, आणि तो देखील मी, मी व्हिडिओ तो आपल्या चॅनलवर अपलोडच केलेला आहे. तर तो तुम्ही बघा गौरीचं आम्ही कसं स्वागत वगैरे केलं आहे तो. तर इथं दोरे घ्यायचा कार्यक्रम आहे. आमच्या इकडं दोरे घेतल्याशिवाय गौऱ्या विसर्जित करत नाहीत. अ, काय काय ठिकाणी तसं काय नसतं, म्हणजे सांगलीतच तसं काही नाही आहे. इथं आम्ही ज्या एरियात राहतो तिथं तर असं काही दोरे वगैरे घेत नाहीत. मी तर देवी आहेत तशा दोन तीन ठिकाणी, म्हणजे आमच्या, अ, एरियामध्ये, तर तिथं असं काही दोरे वगैरे, अ, घेतले जात नाहीत. तर, अ, इथं दोरे घ्यायचं चालू आहे आणि हे दोरे ना सुवासिनीनेच, अ, घ्यायचे असतात, म्हणजे सुवासिनींना बोलवून त्यांच्याकडनं हे दोरे बांधून घ्यायचे असते. आणि हे दोरे दोघींचे पाच पाच असतात, म्हणजे ज्येष्ठा आणि कनिष्ठा, अ, ज्येष्ठा कनिष्ठा गौरीचे दोघींचे पाच पाच दोरे असतात. पाच, कमीत कमी पाच आणि जास्तीत जास्त तुम्ही, अ, कितीही बांधू शकता. तर इथं, अ, आणि ह्या वस्तू पण, अ, पाच घालायच्या असतात. पाचच्या पुढं तुम्ही वस्तू घालू शकता. ह्यात फुले, दुर्वा, सुपारी, हळकुंड असे, अ, जे विड्याचे जे पदार्थ वा-, सॉरी वस्तू वापरल्या जातात त्या सगळ्या वस्तू आपण या, अ, दोऱ्यांमध्ये बांधायच्या असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मक्याचा तुरा, दुर्वा आणि आघाडी, आगाडा, तर हे सगळं घालायचं असतंय. तर त्यासाठीच मी बायका बोलवलेल्या होत्या. तर एवढाच कार्यक्रम असतो जेव्हा सगळ्या बायका एकत्र येतात, नाहीतर इतर दिवशी कोणाला कोणाच्या घरी जायला वेळच नसतोय. तर सगळ्या जणी आल्या होत्या आणि स्पेस कमी असल्यामुळे तरी पण आपण ॲडजस्ट केलं होतं. आमचं हे गौरी गौरीचा जागर पण आम्ही इथंच केला होता, तो पण छान झाला, कमी स्पेसमध्ये सुद्धा छान झाला. तर इथं मी आणि कांचन दोघीजणं, अं, बसलोय. मी आम्हाला दोघींना माहिती होतं, मग आम्ही त्यांना सांगत होतो की असं बांधायचं असतंय म्हणून. तर मग सगळ्यांकडून हे बांधून घेत चालू आहे. आणि आमच्या गौरी आहेत, बघू शकताय तुम्ही. तर गावाकडे ना पूर्ण दिवस जातो सगळ्यांच्या घरी दोरे घ्यायला आणि सगळ्यांच्या घरी हळदी कुंकवाला जायला. तर इथल्यापेक्षा गावाकडचं वातावरण, अ, छान असतं. तर इथं कसं आपल्या जेवढ्या ओळखी आहेत तशा भर बऱ्याच ओळखी झाल्यात आमच्या इथं आल्यापासून पण. आता गेले तीन वर्ष झालं आम्ही इकडे, तर आल्यापासून छान ओळखी झाल्यात. तर दोरे घेतलेले आहेत. नंतर काय करायचं असतंय, ते दोऱ्या ज्या असतात ना ते, अ, आपल्या ज्यांच्या घरचे दोरे आहेत ना, ज्यांच्या घरच्या लक्ष्मी आहेत ना त्यांच्या ओटीत घालायचं असतंय. तर आम्ही दोघीजण असल्यामुळे, अ, दोघीं, अ, दोघी गौरीचे एकदा कांचनच्या ओटीत घालतो आणि दुसऱ्या गौरीचे माझ्या ओटीत घालतो, असं करतोय आम्ही.
तर इथं दोरे बांधून झालेत. सगळ्या बायका म्हणजे पाच जणी, पाचपेक्षा जास्त, कमीत कमी पाच, तर सगळ्यांनी असं ओटीत घालायला लागलेले आहेत सगळ्यांच्या ह्याने. आणि नंतर दुसऱ्या वेळेस दुसऱ्या ज्या गौरीच्या आहेत ते माझ्या ओटीत घालायचं असं आम्ही करत असतोय. तर हे दोरे ना आपण आपल्या शेतात विसर्जित करायचे असतात किंवा पाण्याच्या ठिकाणी केले तरी चालतात. शक्यतो हे गौरीच्या असं डोक्यावरती ठेवतात, पण तिथं म्हणजे आम्ही स्टँडवर बसवल्या नव्हत्या गौरी, कळशीवर बसवलेल्या, त्यामुळं खालीच दोरे ठेवलेले आहेत त्यांच्या निरांमध्ये. तर कांचनच्या ओटीत घालून झालेलं आहे आणि आता माझ्या ओटीत घालायला लागलेत. नंतर माझ्या ओटीत घालून परत मग नंतर आ, त्या ज्या सुवासनी बायका आपण बोलवल्या बोलवलेल्या आहेत त्यांची ओटी भरायची असते. तर हे दोरे हे दोरे ज्यांना सापडतील परत, म्हणजे रानात वगैरे सापडतील किंवा पाण्यात वाहत आले तर कुणाला सापडले तर त्यांनी पण मग ते आपल्या गौरी आपल्या घरी बसवायचे असते. असं म्हटलं जातं की ज्यांना दोरे सापडतात त्यांच्या घरी गौरी गौराईची येण्याची इच्छा असते. मग जेव्हा सापडतात तेव्हा ते गौरी बसवल्या जातात. तर माझे पण ओटी भरून झालेलं आहे. नंतर कांचननी सगळ्यांना हळदी कुंकू लावलं ओळीने. आणि या दिवशी गौरीला ना शेवयाचा नैवेद्य केला जातो. शेवया किंवा साखर भात जरी केला तरी चालतो. मग इथं शेवया केलेल्या आहेत आम्ही आणि कांचन सगळ्यांची अशी ओळीनं हळदी कुंकू लावून पानसुपारी देऊन ओटी भरत आहे. तर कसं असतं, जेव्हा जेव्हा आपण त्यांना प्रसाद देतो तेव्हा तो प्रसाद तेव्हा ज्यांनी खाल्ला ना तो आपल्या घरातल्या जे धान्यांची पोती वगैरे आहेत ना त्यांना पुसायचा असतो. आणि जर कदाचित नसेल असेल तर ठीकच आहे, आणि नसेल तर तो आपल्या पदराला पुसव पुसायला लावायचा असतो त्यांना. आणि त्यांना पाणी प्यायला लावायचं असते, म्हणजे प्रसाद घेतलाय आणि असं नाही पाणी प्यायला लावायचं, त्यांचं ज्यांनी त्यांचा हात आपल्या पदराला किंवा आपल्या घरातल्या धान्यांच्या पोत्यांना पुसून घ्यायचं असतोय, म्हणजे ते शुभ मानलं जातं. आणि या दिवशी महिला ज्या हळदी कुंकवाला आलेल्या असतात ते गौराईच्या रूपाने आपल्या घरी आलेल्या असतात, त्यामुळे मग ते त्यांना हळदी कुंकू पान सुपारी वगैरे देऊन त्यांचा आपण ओटी भरायची असते. तर इथं ओळीनं कांचननं सगळ्यांची ओटी भरून घेतलेली आहे. खरं कांचन आल्यापासून सगळ्या गोष्टी सोप्या होतात आणि पटपट होतात, कारण मला या गोष्टींना खूप वेळ लागायचा, हळूहळू थोडं बसत उठत करायला. मग कांचन आल्यापासून ती पटपट करते आणि मला छान वाटतं ती सगळं करते, त्यामुळे आपण काय रिलॅक्स बसायचं, म्हणजे शुभकार्य वगैरे असलं तर म्हणजे एवढं काय नसते कांचन आल्यामुळं.
तर तर इथं कांचनच्या पदराला पुसलेलं आहे, बघू शकताय तुम्ही इथं. त्या सगळ्या म्हणत होत्या, तुझ्या पण पदराला पुसते. त्यातल्या एका ताईने पुसलं देखील, पण मी म्हटलं मी आणि ती काय वेगळी नाही आहे, त्यामुळे तिच्या पदराला पुसलं काय आणि माझ्या पदराला पुसलं काय एकच आहे. नंतर कांचनने मला पण हळदी कुंकू लावलं आणि माझी पण ओटी भरली, कारण आम्ही सगळ्या जणी मिळून आठ जणी होत होतो. माझ्यासकट नऊ जणी झाल्या. आणि नंतर मी पण कांचनला हळदी कुंकू लावून तिची पण ओटी भरली. तर इथं या गोष्टी ना सगळ्यांसाठी नवीनच होत्या. इकडं कसं असतं, फक्त हळदी कुंकू लावायचं आणि जो काही फराळ केलेला आहे तो सगळा एकत्र करायचा पाटीमध्ये आणि तो फराळ सगळ्यां सगळ्यांना दिला जातो. इकडं असं सांगलीकडे आहे, असं दोरे वगैरे घ्यायचं नाही. त्यामुळे इथल्या बायकांना ना ते बघायला खूप छान वाटलं. आपल्या इकडली पद्धत म्हणजे गावाकडली पद्धत, आमच्या गावाकडची, तर खूप छान वाटलं. तर ह्या गौराई ज्या आहेत ना त्या आमच्या आत्यां आत्यांकडे अगोदर अगोदरच होत्या, पण नंतर मला पण सापडल्या होत्या. म्हणजे जेव्हा मी लहान होते, लहान म्हणजे आठवी नववीत असताना, तर तेव्हा मला गौराईचे मुकुट सापडले होते. आणि असं असतं की गौराईचे मुकुट किंवा काहीही भाग आपल्याला दोरे वगैरे मी सांगितलंच, विसर्जित केलेला कोणताही भाग, हात, मुकुट, असं काही गोष्टी जेव्हा आपल्याला सापडतात तेव्हा गौराईची आपल्या घरी येण्याची इच्छा असते असं मानलं जातं. आणि त्या दिवशीपासून आपल्या घरात गौराई बसवल्या जातात, बसवल्या जातात आम्ही म्हणतोय, असं असतंय. नंतर आम्ही दोघींनी पण सगळ्या बायकांचे आशीर्वाद घेतले दोघींनी मिळून, आणि छान झाला मग कार्यक्रम सगळा, सगळ्यात भारी. पण सकाळ धरणं काय नाश्ता वगैरे केला नव्हता. बाराच्या आत दोरे घ्यायचे होते, बाराला दोरे वगैरे घेऊन सगळं बायकांचं चहा पाणी हे सगळं होऊस तरी शक्यतो त्या चहा नकोच म्हणल्या. मग आम्ही जो फराळ घरात केला होता तोच त्यांना खायला लावला आणि आम्ही पण काही खाल्लं नव्हतं सकाळपासून, कारण दोरे घेऊस तर काही खायचं नसते त्याच्यामुळे. आणि त्यात वाढीव काम म्हणजे हे अंशूचं, ह्या माझ्या बहिणीचा मुलगा आहे, ह्याला तांकण मावला, कांचनला तांकण माव म्हणतो. दोघींना बोलल्याशिवाय ना त्याला चैन नाही पडत. तो कंटिन्यू असं त्याचा फोन चालूच असतो, आम्ही काहीही करत असलो तरी फोन चालूच असतो, त्याला बोलावंच लागतं. आणि माझ्यापेक्षा जास्त त्याला कांचनसोबत बोलायला आवडते. तर अशा प्रकारे सगळं आम त्या दिवशी काहीतरी वन पॉट मील करायचं होतं, कारण सकाळचं तर काही जेवायचं टाईम गेलं होतं, दोन वाजत आले होते. त्यामुळं आम्ही हे व्हेज पुलाव करायचं ठरवलं. त्याला फोडणीचा भात देखील म्हणूया आपण, कारण तसंच केलं होतं. भूक तर खूप लागली होती. आणि तुम्ही म्हणाल आम्ही तिघंच, तर गणपती बघायला पण गावाकडनं जावेची मुलं ही आलेली होती, त्यामुळेच गडबड चालू होती. मग नंतर आम्ही भात वगैरे व्हेज पुलाव भात केला फोडणीचा.
आणि मग सगळे मिळून आम्ही आम्ही जेवण केलं. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ पण कसा वाटला ते देखील कमेंट करून नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.